नमस्कार मित्रांनो, खरं तर पावसाळ्यामध्ये आनंद घेण्याची एक आगळी वेगळी मजाच असते. सगळीकडील अगदी आनंदमय वातावरण, हिरवंगार रान, निळ्या रंगाने सजलेले अगदी निसर्ग, अशा पद्धतीचं मनाला मोहून टाकणारे आनंदीमय वातावरण असतं. तर खरंच मित्रांनो, पावसाळे म्हटला का पावसाळ्यामध्ये अगदी डोंगर, दऱ्याखोऱ्या, टेकड्या सगळीकडं निळं हिरवंगार वातावरण असतं, ढगाळ वातावरण असतं. अगदी कितीही माणूस नाराज असला तरी एकदा हिरव्यागार रानात गेलं की आपलं मन अगदी मोहून जातं. निसर्ग हा मन मोहून टाकणारा असा आहे. तर खरंच कोणत्याही शब्दात वर्णन करावा, कोणत्या नाही, असं मन मोहून टाकणारा निसर्ग आहे. आपल्याला किती चांगलं वरदान आहे निसर्गाचे. आपण सर्वांनी वर्षातून एकदा का होईना पावसाळ्यामध्ये रान हिरवं, डोंगर, दऱ्या खोऱ्या, जंगल हिरवं झालं, निळंभोर झालं की सगळ्यांनी आनंद लुटायला पाहिजे. वर्षातून एक दोन दिवस का होईना जंगलाचा, निसर्गाचा आस्वाद घेतला पाहिजे.